जुलैला राष्ट्रीय कृषी दिन सोबतच वसंतराव नाईक यांच्या एकशे बाराव्या जयंतीचा देखील कार्यक्रम काही ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. दरम्यान वसंत विचारधारा मंचच्या वतीनं वसंत विचारमाला दोन हजार पंचवीस आणि संयुक्त अभिवादन सभा मुंबईतील सचिवालय जिमखानमध्ये जिमखानामध्ये पार पडली आहे. आणि या दरम्यान बोलत असताना आमदार राजेश राठोड यांनी वसंतराव नाईक यांना भारतरत्न पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात यावं अशी मागणी केलेली आहे. एकोणीसशे त्रेसष्ट ते एकोणीसशे पंच्याहत्तर या काळामध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्रीपद भूषविलेल्या वसंतराव नाईक यांच्या एकशे बाराव्या जयंतीनिमित्त वसंत विचारधारा मंचच्या वतीनं वसंत विचारमाला दोन हजार पंचवीस आणि संयुक्त अभिवादन सभा मुंबईतील सचिवालय जिमखानामध्ये घेण्यात आली आहे. या दरम्यान वसंतराव नाईकांना जयंतीनिमित्त अभिवादन केलं गेलंय. यावेळी आमदार राजेश राठोड देखील या ठिकाणी उपस्थित होते. यावेळी बोलताना ते म्हणालेत की अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसान भरपाईसाठी शासनानं कमीत कमी दहा लाख रुपये शेतकऱ्यांना मदत म्हणून जाहीर करावे. सोबतच वसंतराव नाईक यांना भारतरत्न पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात यावा अशी देखील मागणी आमदार राजेश राठोड यांनी केली आहे.
सर्वप्रथम मी सर्व शेतकरी बांधवांना आणि महाराष्ट्र राज्यातील तमाम जनतेला महानायक वसंतरावजी नाईक साहेब यांच्या जयंतीनिमित्त खूप खूप हार्दिक शुभेच्छा देतो. कारण नाईक साहेबांचा जन्म झाल्यामुळे हरित क्रांती झाली, नाईक साहेबांच्यामुळे मुंबईचा विकास झाला. नरिमन पॉइंट असेल, कफ परेड असेल, रिक्लेमेशन असेल, या सर्व भागाचा विकास नाईक साहेबांमुळे झाला. नवी मुंबई झाली, नवीन औरंगाबाद झालं, कापूस एकाधिकार झालं, पंचायत राज झाली, लोकल बॉडी आली, त्याच्यानंतर मोठमोठे धरणं झाले, मोठमोठे विजेचे प्रकल्प झाले. या महाराष्ट्राच्या सर्वांगीण विकासामध्ये महानायक वसंतरावजी नाईक साहेब यांचा सिंहाचा वाटा आहे आणि त्या गोष्टीचा आम्हाला अभिमान आहे. मी केंद्र सरकारकडे राज्य सरकारच्या मार्फत अशी विनंती करतो की महानायक वसंतरावजी नाईक साहेब यांना भारतरत्न पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात यावा.
कर्जमाफी झाले त्याबद्दल काय प्रयत्न आहे?
कशाचं कर्जमाफीच्या बाबतीत शेतकऱ्यांना सरकारने घोषणा केली, पण अद्याप ती कर्जमाफी झाली नाही.
कर्जमाफी शेतकऱ्यांची.
उलट दुष्काळामुळे, अतिवृष्टीमुळे जे नुकसान झालं त्याचे पंचनामे पूर्ण नाही, त्याची मदत अजून शेतकऱ्यांना मिळाली नाही. शेतकरी अनेक असे आहेत महाराष्ट्रामध्ये, म्हणजे दीडशे पेक्षा जास्त शेतकरी आहेत, त्यांचा मृत्यू या अवकाळी पावसामुळे वीज पडून किंवा अपघात होऊन झालेला आहे. त्यांना जी मदत शासनाने घोषणा केली चार लाख रुपये, ती खूप कमी आहे. ती किमान दहा लाख रुपये असणं आवश्यक आहे. विमानाच्या अपघातात मरणाऱ्याला दहा लाख किंवा जास्त, आणि शेतकरी जो बळीराजा सगळ्यांना अन्नधान्य पुरवतो, जो या सगळ्या जगाचा पोशिंदा आहे, त्याला केवळ चार लाख ही थट्टा सरकारने बंद करायला पाहिजे आणि तातडीने दहा लाख रुपये त्यांना उपलब्ध करून मदत केली पाहिजे. आणि शेतकऱ्यांना अतिवृष्टीमुळे जे नुकसान झालं, शेतकऱ्यांचं जे शेतीचं जे नुकसान झालं तर ते प्रति हेक्टर पंचवीस हजार रुपये मदत देणं कृषी दिनाच्या निमित्त सरकारने ही घोषणा करावी. मुंबई शहराची नवीन नवी मुंबईची निर्मिती करणाऱ्या महानायक वसंतरावजी नाईक यांचं नाव नवी मुंबई विमानतळाला, आंतरराष्ट्रीय विमानतळाला द्यावं अशी माझी मागणी आहे. महाराष्ट्रातील तमाम बंजारा बांधवांची मागणी सरकारने तातडीने ती पूर्ण केली पाहिजे.
स्टार महाराष्ट्र न्यूजसाठी प्रियांका सिंह, मुंबई.